Ramakrishna Hari मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गंगा सप्तमीचे महत्त्व व गंगा देवीची उत्पत्तीची कहाणी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी गंगा saptami साजरी केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस खूप शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा देवीची उत्पत्ती झाली होती आणि ती स्वर्गातून भगवान शिवाच्या जटामध्ये विराजमान झाली होती. म्हणून हा दिवस गंगा जयंती आणि गंगा saptami या नावाने ओळखला जातो. या दिवशी गंगा स्नान आणि पूजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. यावेळी गंगा saptami मंगळवार दिनांक 14 मे रोजी साजरी करण्यात येणार आहे. या उत्सवाची संबंधित काही खास गोष्टी जाणून घेऊयात. गंगा सप्तमीचे महत्त्व. मान्यता आहे की गंगा जयंतीच्या दिवशी देवी गंगेची पूजा करणे आणि गंगा स्नान केल्यास पापांचा नाश होतो आणि यश आणि आदर वाढतो. याशिवाय जे लोक मंगळदोषग्रस्त आहेत त्यांना गंगा देवीच्या पूजेचा विशेष फायदा होतो. यावेळी गंगा जयंतीच्या दिवशी मंगळवार आहे. अशा परिस्थितीत मंगळदोषग्रस्तांसाठी या दिवसाचे महत्त्व आणखीन वाढले आहे. या दिवशी दानशूरपणालाही विशेष महत्त्व आहे. पूजा करून गरजूंना दान केल्याने जीवनातील त्रास दूर होतात. पुराणानुसार गंगादेवी भगवान विष्णूंच्या अंगठ्यातून निघाली होती. राजा सगर याच्या 60,000 पुत्रांच्या राखेचा उद्धार करण्यासाठी त्या पृथ्वीवर आल्या. राजा सगरचे वंशज भागीरथाने कठोर तपश्चर्यानंतर गंगेला पृथ्वीवर घेऊन आले.
म्हणून देवी गंगेला भागीरथी देखील म्हटले जाते. गंगेच्या स्पर्शाने सगरच्या 60,000 पुत्रांचा उद्धार झाला होता. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत देवी गंगेच्या उत्पत्तीची कहाणी. देवी गंगेच्या उत्पत्तीविषयी बऱ्याच कथा प्रचलित आहेत. एका कथेनुसार भगवान विष्णूंच्या पायाच्या घामाच्या थेंबातून गंगेचा जन्म झाला होता. या कथेनुसार जेव्हा भगवान शिव यांनी नारद मुनी, ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यासमोर गाणे गायले तेव्हा भगवान विष्णूचा घाम वाहू लागला.
ज्याला ब्रह्माजींनी त्यांच्या कमंडलात भरले. या कमंडलाच्या पाण्यातून गंगेचा जन्म झाला. दुसऱ्या आख्यायिकेनुसार एकदा गंगा तीव्र गतीने प्रवाहित होत होती. त्यावेळी जहू ऋषी परमेश्वराच्या ध्यानात विलीन होते आणि त्यांच्या कमंडलू आणि इतर वस्तूही तिथेच ठेवल्या होत्या. ज्यावेळी गंगा ऋषी जुहू यांच्या जवळून प्रवाहित झाली तेव्हा त्यांचे कमंडल आणि इतर वस्तू आपल्या समवेत नेल्या. जुहू ऋषींचे डोळे उघडले तेव्हा त्यांनी आपले सामान न दिसल्याने ते क्रोधित झाले. त्यांचा क्रोध इतका होता की त्यांनी रागाच्या भरात संपूर्ण गंगा प्यायली. त्यानंतर भागीरथ ऋषींनी जुहू ऋषींकडे गंगेला मुक्त करण्याची विनंती केली. जुहू ऋषींनी भागीरथ ऋषींची विनंती मान्य केली आणि गंगा त्यांच्या कानातून बाहेर निघाली. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी Ganga saptami होती. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.